महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या शेतमालाला शासनाने हमी भाव तर जाहीर केला, पण शेतकऱ्याचा हंगामी माल निघायला सुरू झाला, परंतु अजूनही कृषी उत्पन्न बाजार समितीला हमी भावाचे पत्रक मात्र आले नसल्यामुळे शेतकऱ्याला आपला शेतमाल नुकसानीतच विकावा लागत आहे. याचीच अधिक माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी निलेश यांनी, बघूयात.
मी आहे आत्ता कृषी उत्पन्न बाजार समिती वर्ध्यामध्ये. वर्धा जिल्ह्याची बाजार समिती आहे, खूप मोठी आहे. शेतकऱ्यांना शासनाने हमीभाव मंजूर केला आहे, परंतु आम्ही आता इथे विचारणा केली असता या ठिकाणी हमीभावाचं कुठेही पत्र आलेलं नाही. आपल्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे अमित भाऊ सभापती साहेब आहेत, काय सांगाल?
गेल्या आठवड्या 15 दिवसाच्या पहिलेच सरकारने अशी घोषणा केली होती की आम्ही सोयाबीन खरेदी करू नाफेडमार्फत, पण असे कोणतेही लेखी पत्र किंवा आदेश आजपर्यंत तरी बाजार समितीला प्राप्त झाले नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येतात किंवा शेतकरी प्रत्यक्षात येऊन इथे विचारून जात आहेत की बा केंद्र केव्हा सुरू करणार, केव्हा सुरू करणार. तर आम्हीही त्यांना काही उत्तर देऊ शकून नाही राहिलो, कारण शासनाचं आम्हालाच अजूनपर्यंत काही लेखी पत्र आलेलं नाही आणि नवीन हंगाम सुरू झालेला आहे आणि सरकारी खरेदी नसल्यामुळं शेतकऱ्याची पिळवणूक होत आहे आणि त्यांना नाईलाजास्तव सोयाबीन 4000 रुपयाच्या भावात विकावं लागत आहे. शासन नेहमी मुंबईतून घोषणा करतं, पण त्या प्रत्यक्षात उतरताना दिसत नाही आणि हे नेमकं शेतकऱ्यांच्या बाबतीतच जास्त प्रमाणात घडताना आम्हाला निदर्शनात आले आहे.
नेमकं मुंबईमध्ये बसून घोषणा करणं सहज आहे, पण ते आत्ता ग्राउंड लेवलवर स्थानिक पातळीवर मात्र शेतकरी आजही विवंचित आहे. त्यासाठी आपल्यासोबत आहे उपसभापती महोदय आहेत, काय सांगाल शेतकऱ्यांचं कसं काय आता ते संभ्रमित आहे?
कारण गेल्या 4 दिवसापासून शेतकऱ्यांचा सोयाबीनचा माल निघणं चालू झाला. मी पण शेतकरी आहे, माझं पण सोयाबीन 95 साठी व्हेरायटी 15 दिवस अगोदर होणारी आहे, माझं पण सोयाबीन निघालेलं आहे. आणि अशा मी माहिती घेतली तर अनेक शेतकऱ्यांचा माल निघाला आहे आणि शेतकरी आम्हाला बाजार समितीचे पदाधिकारी म्हणून फोन करतात की बा नाफेडची खरेदी केव्हा चालू होणार, नाफेडच्या नोंदणी चालू झाल्या का. शासनाने गेल्या 15 दिवसापासून भाव जाहीर केले आणि खरेदी करण्याचं आश्वासन दिलं. आज मार्केटमध्ये 4082 रुपये मार्केट भाव आहे आणि जर नाफेडची खरेदी चालू झाली तर शेतकरी भाव 4972 रुपये आहे. म्हणजे आज काही शेतकरी जर मार्केटमध्ये माल विकायला चालले तर त्यांना 972 रुपये किंवा 600 772 रुपयांनी माल कमी पैशामध्ये विकावा लागत आहे.
आमची विनंती आहे की शासनाने अजूनपर्यंत बाजार समित्यांना कोणतेही आदेश दिलेले नाही. आज आदेश शेतकरी म्हणजे बाजार समितीला आल्यावर त्याची अंमलबजावणी होण्याकरता जागा नियोजन करणे आणि खरेदीची प्रक्रिया चालू करणे यामध्ये जवळपास 12 ते 15 दिवसाचा कालावधी निघून जातो आणि आजपासून शेतकऱ्याचे माल येणं चालू झाले आणि शेतकऱ्यांना माल कवडीमोल भावामध्ये विकावा लागतो. आता सभापती साहेबांनी जे म्हटलं की हे सरकार नेहमीच शेतकऱ्याच्या बाबतीत असं का वागते, तर हा एक मोठा प्रश्न आहे की शेतकऱ्यांचा जेव्हा जेव्हा माल निघतो तेव्हा तेव्हा बाहेर देशामधून मालाची आयात केली जाते आणि शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पाडले जाते. चला, तो विषय वेगळा आहे, परंतु आता मात्र सोयाबीनची खरेदी शासनाने तातडीनं चालू करावी, जेणेकरून यामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
शासनाने घोषणा तर केली, मात्र या जगाच्या पोशिंद्या राजाला अजूनही भाव मिळाला नाही. कारण शासन जरी तिथून आदेश करते, एक घोषणा करते, पण आज शेतकऱ्यांचा माल निघाला आहे, त्यांना 900 ते 1000 रुपयाचं नुकसान सहन करावं लागत आहे, माल कवडीमोल विकावा लागत आहे. याची भरपाई शासन तर करणार नाही ना, पण तात्काळ आदेश कृषी उत्पन्न बाजार समितीला दिल्यानंतरही त्यांना 15 दिवसाचा कालावधी लागतो. तर 15 दिवसात अनेक शेतकऱ्यांचा माल विकल्या जाईल, तर त्या शेतकऱ्यांना आजचा हमीभाव मिळणार नाही. यासाठी तात्काळ शासनाने जे GR निघालेला आहे तो कृषी उत्पन्न बाजार समितीला पाठवून शेतकऱ्यांची मदत करावी, त्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, यावर मदत करणे अत्यंत गरजेचे आहे, असंच आता शेतकऱ्यांमध्ये बोलल्या जात आहे. Star
Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.